संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा पल्लवीत. होय शेतकरी मित्रांनो, कापसाच्या भावात झाली पुन्हा एकदा वाढ. कापूस भाव सुधारले, कापूस भाव वाढले. जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. त्याचबरोबर मित्रांनो, तूर उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, यांच्यासाठी सुद्धा गुड न्यूज आलेली आहे. तर जाणून घेऊ सविस्तर बातमी. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मित्रांनो, तुमच्याकडे काय परिस्थिती आहे कमेंट नक्की करा. सुरुवात करतो एकदा बातमीने. मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावाची 6,000कडे वाटचाल. भाववाढीची आशा सोडून विक्री केलेल्या शेतकऱ्यांना मात्र चुटपुट. होय शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या दरात आता तेजी होताना दिसत आहे. मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावाने 6,000 रुपये क्विंटल दराकडे वाटचाल सुरू केली आहे. येथील आडत बाजारात शनिवारी तारीख 24 लातूर येथे मित्रांनो असलेल्या सोयाबीनचा कमाल दर 2 दिवसानंतर मंगळवारी तारीख 27 तब्बल 200 रुपयांनी वाढून 5,700 रुपये क्विंटलपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे एकीकडे भाववाढीची आशा सोडून कमी दराने सोयाबीनची विक्री केलेल्या शेतकऱ्यांना चुटपुट लागली आहे, तर दुसरीकडे भाववाढीच्या शक्यतेवर भिस्त ठेवून सोयाबीन विक्री न केलेले शेतकरी खुशीत आहे. अतिवृष्टीच्या कचाट्यातून वाचलेल्या सोयाबीनची काढणी सुरू झाल्यानंतर बाजारात 4,000 ते 4,200 रुपये क्विंटलचा भाव होता. सोयाबीनची आवक वाढली तरी दर अनेक दिवस स्थिर राहिले. यामुळे सरकारने यावर्षी 15 नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी हमीभावाने सुरू केली. मित्रांनो, सोयाबीनची आवक कमी झाली, यामुळे मागील महिन्यापासून सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. मागील 20 दिवसापासून सोयाबीनला 5,000 रुपयाच्या पुढे भाव मिळताना दिसत आहे. या स्थितीतही सोयाबीनची बाजारातील आवक कमीच होती. सोयाबीन प्रक्रिया उद्योजकाकडून बाजारापेक्षा जास्त भाव देण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे काही दिवसात बाजारभावामध्ये स्पर्धा दिसून आली. सोयाबीन आवकच चित्र मित्रांनो, मंगळवारी 11,500 क्विंटलच्या पुढे बाजारात सोयाबीनची आवक होऊन कमाल भाव 5,700, किमान भाव 5,078 तर सर्वसाधारण भाव 5,400 रुपये मिळाला. 24 जानेवारी रोजी 13,071 क्विंटल आवक होऊन कमाल भाव 5,500 रुपये, किमान 4,830 रुपये तर सर्वसाधारण भाव 5,300 रुपये क्विंटल होता. 22 जानेवारीला 12,500 क्विंटल आवक होती, कमाल भाव 5,412 रुपये तर किमान भाव 4,840 रुपये तर सर्वसाधारण भाव 5,300 रुपये होता. म्हणजेच दिवसेंदिवस आता सोयाबीनच्या भावामध्ये वाढ होताना मित्रांनो दिसत आहे. सोयाबीनसहित मित्रांनो तुरीच्या भावात सुद्धा कमालीची चांगलीच वाढ होताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला येथे तूर बाजार भाव बघा, पहिली पावती 8,765 रुपयाची. त्याचबरोबर पुढची पावती बघा, ज्याच्यामध्ये तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी 8,900 रुपये मनोहर वाघ नावाचे शेतकरी आहे अकोट अकोल्याला यांना मिळालेला आहे. मित्रांनो, कापसाच्या भावात सुद्धा वाढ होताना दिसत आहे. कापूस मित्रांनो ताजी पावती 8,565चा भाव पुन्हा एकदा अकोट अकोल्याला मिळालेला आहे. मित्रांनो, इतर बाजार समितीची माहिती पटकन बघूया. बार्शी टाकळी जास्तीत जास्त 8,010 रुपये, त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वरोरा शेगाव जास्तीत जास्त 8100 रुपये. पुढील बाजार समिती मित्रांनो हिंगणघाट जास्तीत जास्त 8350 रुपये. पुढील बाजार समिती सिंदी सेलू जास्तीत जास्त 8305 रुपये. पुढील बाजार समिती काटोल जास्तीत जास्त 8000 रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा जास्तीत जास्त 8400 रुपये. पुढील बाजार समिती उमरेड जास्तीत जास्त 8150 रुपये. पुढील बाजार समिती पारशिवनी जास्तीत जास्त 8000 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर जास्तीत जास्त 7900 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती जास्तीत जास्त 8100 रुपये. पुढील बाजार समिती बीड धारूर या ठिकाणी जास्तीत जास्त 7960 रुपये. पुढील बाजार समिती वसमत परभणी जास्तीत जास्त 7825 रुपये. पांढरकवडा यवतमाळ जास्तीत जास्त 8075 रुपये. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.